चला तर आज आपण बघणार आहोत कुरकुरीत खुसखुशीत अशी कडाकणी. कडाकणी बनवण्यासाठी खूप सिंपल, साधी, सोपी आणि खूप सुंदर अशी चवीला लागते ही कडाकणी बनवण्याची सोपी पद्धत. तुम्ही दिसायला बघू शकता एकदम पातळ पापडसारखी दिसते आणि बनवायला फारसा वेळ अजिबात लागत नाही. खूप सुंदर रेसिपी आहे आणि नवरात्रीमध्ये देवीला जो आहे फुलहार त्याला म्हणतात किंवा मग आमच्याकडे तर कडाकणीच ह्या नावाने ओळखला जाणारा हा पदार्थ आहे. आणि जेवताना सुद्धा रोज सोबत तुम्ही घेतली ना पापडासारखी तरी खूप सुंदर लागते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी मोडून दाखवते, एकदम क्रिस्पी आणि पूर्ण चुर्रा होतोय, अक्षरशः एकदम बारीक अशी चुरली जाते आणि खूप कुरकुरीत अशी कडाकणी बनवण्यासाठी खूप छान अशी रेसिपी खास तुमच्यासाठी. या ठिकाणी भरपूर ठिकाणी गोड कडाकणी देखील बनवली जाते, पण आमच्याकडे गोड नाही बनवली जात, फक्त खाऱ्या म्हणजे खारी कडाकणी जी आहे मीठ टाकून एकदम सिंपल पद्धतीने बनवली जाते. बहुतेंशा बहुत म्हणजे खूप साऱ्या ठिकाणी गोड कडाकणी बनवली जाते, पण आम्ही नाही बनवत. आम्ही जे आहे अशा पद्धतीने कडाकणी बनवतो. तुम्ही या ठिकाणी कडाकणी बनवण्यासाठी मैद्याचा वापर करू शकता किंवा मग त्याऐवजी गव्हाच्या पिठाचा पण वापर करू शकता. पण मी या ठिकाणी महिनाभर टिकण्यासाठी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे आणि आमच्याकडे गव्हाच्याच पिठाची कडाकणी बनवली जाते. खूप सुंदर आणि छान रेसिपी आहे. रेसिपीला पटकन सुरुवात करूया. एकदम महिनाभर हमखास टिकणार, अजिबात खराब होणार नाही याची गॅरंटी. या ठिकाणी एक कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक कप गव्हाच्या पिठामध्ये साधारणतः एकवीस कडाकण्या ह्या होतात. जर तुम्हाला खूप जास्त बनवून ठेवायचे असेल तर तुम्ही त्या बनवल्या तरी चालेल. एक कपासाठी मी जो पोहे खाण्याचा चमचा आहे त्याने तीन चमचे बारीक रवा घेतलेला आहे. रवा हा बारीक असावा, जाड असेल तर तो मिक्सरला थोडासा फिरवून घ्या. त्यानंतर मस्त चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी चिमूटभर हळद टाकायची. त्याने काय होतं, रंग खूप सुंदर येतो आणि चवीला पण खूप छान लागते. मी अजिबात जास्त साहित्य यामध्ये यूज केले नाही आहे. एकदम सिंपल पद्धतीने जी कडाकणी खेडेगावामध्ये बनवली जाते सेम तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता यामध्ये जे आहे दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं आहे आणि तुम्ही मोहन बघू शकता एकदम कडकडीत गरम केलेलं आहे. आता त्या पिठामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घातल्यानंतर हाताने मिक्स करू नका, चमचा सहाय्या चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित आधी मिक्स करून घ्या आणि नंतर मग पूर्ण पिठाला त्याचं तेलाचं बाइंडिंग येईपर्यंत पूर्ण पीठ एकदम मस्त मळून घ्या. तुम्ही बघू शकता मी हातावरती एकदम असं छान मळलं जात आहे आणि एकदम भुरभुरीत असं पीठ जे आहे, तेल जे आहे पूर्ण पिठाला लागेपर्यंत मिक्स करत राहायचं. साधारणतः दोन ते तीन मिनटं हे ही जी प्रोसेस आहे ती करायची. म्हणजे त्याचा आपण आता मी तुम्हाला दाखवते, हातावरती असा गोळा होऊन तो गोळा असा घट्ट झाला पाहिजे आणि फुटला पाहिजे, तर समजायचं आपलं जे तेलाचं मोहन आहे याचं प्रमाण पण व्यवस्थित झालेलं आहे आणि पिठाला पण पूर्ण बाइंडिंग आलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत घट्टसर गोळा मळून घेऊया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील, त्याने काय होईल तुम्हाला नवनवीन व्हिडिओज माझे बघायला मिळतील. या ठिकाणी बघू शकता मी खूप सारं पाणी एका वेळेस ॲड करत नाहीये, थोडं थोडं पाणी ॲड करत एकदम छान आणि घट्टसर गोळा मळते. खूप जास्त घट्ट नाही किंवा आपण जी चपाती लाटतो रोज त्या पद्धतीचंही नाही, थोडं मीडियम साईज म्हणजे मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये जे आहे ना पीठ या ठिकाणी मळून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट पण गोळा नको आहे. आता गोळा जो आहे पिठाचा एकदम छान तयार करून घेतलेला आहे. आता यावरती आपण रवा टाकलेला आहे, त्यामुळे झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनिटं व्यवस्थित भिजू देऊया. आता रवा जो आहे छान भिजला गेलेला आहे आणि पीठ जे आहे अजून थोडंसं घट्ट होतं, त्यामुळे मळताना पीठ आहे ते खूप जास्त आधीच घट्ट करून ठेवायचं नाही. तिकडे मी साईडला तेलही गरम करायला ठेवलं आहे. तेल हे गरम करायला ठेवताना कढईमध्ये ठेवू नका, पॅनमध्ये, पसरट पॅनमध्ये ठेवा. म्हणजे काय होतं, तळताना आपल्याला, मी तुम्हाला सांगेलच की तळताना आपल्याला काही त्रास होत नाही किंवा एकदम साध्या पद्धतीने एकदम मस्त अशी पुरी जी आहे, कडाकणी जी आहे आपली ती तळली जाते. आता तेल पीठ भिजल्यानंतर पा पोळपाटावर छान एक दोन मिनटं व्यवस्थित मळून घ्यायचं. त्यातले जे क्रॅक वगैरे असतात पिठामधले ते निघून जातात आणि भिजलेलं पीठ एकदम मस्त मळून घ्यायचं. मळून झाल्यानंतर छोटा लिंबू असतो त्याच्या आकारामध्ये दोन तीन असे गोळे तयार करून घ्यायचे, नाहीतर सर्वच गोळे एका वेळी तयार करून ठेवले तरी चालतील. या ठिकाणी त्यातलाच मी लिंबाच्या आकाराचा जो आहे थोडासा पोर्शन काढून घेतला आणि मस्त न पीठ लावता, अजिबात मी पिठाचा वापर करत नाहीये किंवा तेलाचा वापर सुद्धा मी पीठ मळताना केलेला नाहीये, अजिबात कसलाच वापर न करता हे जे कडाकणी आहे ती एकदम पातळ, त्याच्या कडा ज्या आहे एकदम पातळ अशा लाटून घ्यायच्या आहे. पूर्ण ट्रान्सपरंट आपला पोळपाट जोपर्यंत दिसत नाही ना तोपर्यंत ही कडाकणी लाटत राहायचं आहे. आणि जर तुम्हाला एकसारख्या आकाराची कडाकणी हवी असेल, आपण गोळे करताना एकसारखे केले तर कडाकणी एकसारखीच होते, पण बहुतांशी सर्वांना जर एकसारखी फुलहार देवीला बांधायचा असेल तर तुम्ही लाटून झाल्यानंतर एखाद्या डब्याचं झाकण घ्या आणि त्या साहाय्याने तुम्ही एकसारखे कापून घेऊ शकता आणि बाकीची राहिलेली कड पुन्हा तुम्ही पिठामध्ये ठेवून यूज करू शकता. आता या ठिकाणी जे आहे मी कडाकणी जे आहे तुम्ही बघू शकता पूर्ण पोळपाट दिसतोय आणि लेअर जे आहे किती पातळ आहे, मी तुम्हाला हातावरती घेऊन दाखवते. खूप पातळ या ठिकाणी मी लाटून घेतली आहे आणि अजिबात पिठाचा सुद्धा वापर केलेला नाहीये आणि पीठ जे आहे अजिबात पोळपाटाला किंवा लाटण्याला अजिबात चिपकत नाहीये. आता स्पून घ्यायचा आणि स्पूनच्या साहाय्याने त्याला थोडेसे होल हलकेसे पाडून घ्यायचे. स्पून नसेल तर तुम्ही एखादी टूथपिकचा वापर करून सुद्धा होल पाडू शकता. याने काय होतं, पुरीला जे आहे बबल्स जास्त प्रमाणात येत नाही तळताना आणि एकदम सरळ अशी जी आहे ना आपली पुरी ती तयार होते, कडाकणी जी आहे ती तयार होते. आपल्याला सरळ पाहिजे आहे कारण त्यामधून जो आहे आपण दोरा टाकून जो फुलहार देवीला बनवतो त्यासाठी कडाकणी जी आहे आपली सरळ आणि पापडासारखी सरळ अशी तळली गेली पाहिजे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी सरळ अशी पॅनमध्ये टाकली आणि चमच्याच्या साहाय्याने प्रेस करत करत एकदम मस्त अजिबात वाकडी होऊ न देता तेलामध्ये तळून घेतली. तुम्ही बघू शकता स्पूनचा वापर करा शक्यतो, अजिबात झाऱ्याचा वगैरे वापर करू नका आणि कढईमध्ये तेल घेऊ नका, पसरट पॅनमध्ये तेल घ्या म्हणजे तळायला सोपं जातं. दोन्ही स्पूनच्या साहाय्याने व्यवस्थित दोन्ही बाजूने एकदम छान गोल्डन रंग येईपर्यंत कडाकणी जी आहे छान तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता साधारणतः कमी गॅसवरच ही पूर्ण प्रोसेस जी आहे मी ती केलेली आहे आणि कमी गॅसवर केली तरच कडाकणी एकदम कुरकुरीत होते. तुम्ही जर फास्ट हाय फ्लेमवर केलं तर कडाकणी जळू शकते. तुम्ही बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे, एकदम छान गोल्डन आणि बबल्स पण बघू शकता खूप सारे आलेले नाही आहे कारण आपण त्याला होल पाडलेले होतं त्यामुळे बबल्स पण येत नाहीत जास्त आणि एकदम एकसारखी जी आहे पापडासारखी कडाकणी आपली तयार होते. याचप्रमाणे सर्व कडाकणी आपण बनवून घेऊया. आता मी दुसरी पण लाटून दाखवते, एकदम पातळ. तुम्ही बघू शकता मी कडाकडा आधी लाटून घेते आणि नंतर मध्ये लाटणं फिरवते, त्यामुळे ट्रान्सपरंट जोपर्यंत पोळपाट दिसत नाही तोपर्यंत लाटून घेते. एकदम मस्त या ठिकाणी कडाकण्या ज्या आहे आपल्या तयार होतात. स्पूनच्या साहाय्याने व्यवस्थित होल पडले ना दोन्ही बाजूने अजिबात फुगत नाही आणि एकदम सुंदर महिनाभर खुसखुशीत राहणाऱ्या कडाकण्या आणि रोजच्या जेवणामध्ये तुम्ही सोबत घेऊ शकता. खूप सुंदर रेसिपी आहे. आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि रेसिपी बघून झाल्यानंतर बनवल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा रेसिपी कशी वाटली. या ठिकाणी तुम्ही बघू शकता दुसरी ही कडाकणी एकदम मस्त कमी गॅसवरती हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत या ठिकाणी तळून घेतलेले आहे आणि खूप सुंदर छान ह्या कडाकण्या होतात आणि महिनाभर आरामशीर टिकतात.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. वाव, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते आणि रंगही किती सुरेख आलेला आहे आणि सर्व एकसारख्या ज्या कडाकण्या आहेत त्या आपल्या तयार झालेल्या आहेत.